नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये दिनचर्यामध्ये जर अडथळे निर्माण होत असेल तर तुम्ही तुमच्या दिनचर्यामध्ये कोणते असे चुकीचं कामं करत आहात जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये जीवन जगताना अडथळे निर्माण होत आहेत. तर काही चुका अशा असेल जे तुम्ही सतत करत आहात तर त्या कोणत्या आहे हे आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. चला मग जाणून घेऊया या व्हिडिओतून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वामी भक्तांनो, घरामध्ये जाळे कधीही होऊ देऊ नका, अन्यथा जाळे नशिबावर लागतात आणि तुमच्या कामात अडथळे हे येत असतात. त्यानंतर आहे मंदिरात धूप, अगरबत्ती आणि हवन कुंड दक्षिण दिशेला आग्नेय कोपऱ्यात ठेवावी. स्वामी भक्तांनो, मंदिरात जर तुमच्या धूप, अगरबत्ती आणि हवन कुंड दक्षिण दिशेला आणि आग्नेय कोपऱ्यात ठेवावी, त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर आहे नेहमी गायीसाठी पहिली चपाती भाकरी टाका. यामुळे देवदेवता प्रसन्न तर होतातच, त्याचसोबत घरामध्ये शांती राहते. त्यानंतर आहे आरती, दिवा हे पवित्रतेचे प्रतीक असल्याने कधीही फुंकर मारून विझवू नका. त्यानंतर आहे देवाला फुल अर्पण करताना नेहमी अंगठा, अनामिका मधले बोटांचा वापर करावा, करंगळीचा वापर करू नये. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे होते काही वास्तुनीय टिप्स. जर तुम्हाला आवडले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही तुमच्या जीवनात याचा योग्य वापर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.